Audio Jungle. Audio Jungle.
शेतकरी कामगार पक्षाचे नवीन पक्ष कार्यालयाचा उद्घाटन समारंभ हे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर बुधवार दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, जयश्री पाटील, माजी विरोधी पक्षनेता प्रीतम म्हात्रे, अतुल म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र भगत, देवा पाटील, रवी पाटील, जगदीश घरत, राजेश केनी, विजय पाटील, देवेंद्र मडवी, कृष्णा भोईर, विलास फडके, जयश्री घरत, दीक्षा जाधव, आनंदकुमार पाटील, प्रसाद पाटील सह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी पनवेलचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार. एक मे म्हणजे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. या दिनाच्या मनापासून माझ्या तमाम नागरिकांना आणि काम करणाऱ्या सगळ्या नागरिकांना आणि जे मेहनत करून आपलं घर चालवतात या सर्वांना मनापासून आणि कष्टकरी, माझे जे महत्वाचे कष्टकरी, शेतकरी या सगळ्या वर्गाला मनापासून मी कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देताना एकच सांगतो की मेहनत केलेली कधीच वाया जात नाही. आपण मेहनत करत राहिलो, आपण पुढे जात चाललो, सरळ मार्गाने पुढे जात चाललो तर तो मार्ग देव पण बघत असतो, तो मार्ग नेहमी आपल्याला चांगलाच दिसतो. तर पुन्हा एकदा या सगळ्या मेहनतीला मी मनापासून सलाम करतो. मी माझ्या J M Mhatre infra private limited आणि माझी जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि माझे जे सहकारी आहेत या सर्व माझ्या आज कंपनीमध्ये जवळजवळ पाच हजारहून अधिक लोक काम करतात आणि हे पाच हजार करताना त्यांच्यावर अजून अवलंबून जवळजवळ दहा हजार कुटुंब आहेत. तर जवळजवळ पंधरा ते वीस हजार कुटुंबांना सांभाळणं ही सोपी गोष्ट नसते. परंतु आज माझ्या वडिलांनी चालू केलेली कंपनी, या कंपनीला जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि मीही त्यावेळी नव्हतो, मला बेचाळीस वर्ष झालेली आहेत. त्यामुळे या कंपनीतील कामगारांना आणि ही कंपनी आणि संस्था पुढे नेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य जे करतायत आणि ज्यांनी केलंय त्या सर्वांनाच मी मनापासून कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो.
आजच्या उद्घाटन प्रसंगी एवढंच सांगते, कारण हा अक्षय तृतीयाचा मुहूर्त म्हणजे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो आणि ह्या मुहूर्तावर आज आमच्या मी जु जुन्या घरी आलेलो आहोत. खूप आनंद होतो, म्हणजे तो शब्दात सांगताच येणार नाही एवढा आनंद होतो. आणि असा भरगच्च हा कार्यक्रम आणि सगळे मेन म्हणजे सगळे जुने कार्यकर्ते सगळे आलेले आहेत, सगळे भेटलेत, त्याचा आनंद खूप होतो आहे. महिलांना मी एवढं, माझ्या महिला आहेत आहेत आणि आहेत सर्व म्हणजे, आणि त्यांना एकच म्हणजे मी शुभेच्छासुद्धा देईन की आपण प्रामाणिक काम करायचं, प्रामाणिक कामाचं फळ हे उशिरा पण मिळतं आणि त्या सगळ्या असणाऱ्या त्या प्रामाणिक आहेत आणि त्या काम करतील, कारण सगळ्या ह्या माझ्या महिला आहेत ह्या निस्वार्थी आहेत, त्याच्यात स्वार्थीपणा नाही. इलेक्शनलासुद्धा त्या काम करतील प्रामाणिक. नवीन पिढीला एवढंच सांगेन की आपण प्रामाणिक राहायचं, आपण प्रामाणिक काम करायचं आणि आपले जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांचे आशीर्वाद आहेत, चांगलं मार्गदर्शन आहे आणि इथे एक म्हणजे आपलेपणा आहे. आपण कधीही अर्ध्या रात्रीवर जरी फोन केला तरी आपल्याला सहकार्य होतं आणि महिलांना खूप छान, जे आत्तासुद्धा आम्हाला महिलांना एक उद्घाटन करायला कॅबिन आम्हाला महिलांना बोलवलं, स्वतः बाळाराम आमदार बाळाराम पाटील मागे झाले आणि आम्हाला कार्यक्रमाला म्हणजे उद्घाटनातील पुढे केलं आणि आम्हाला इथे सर्वांना बसवलं, हाच आमचा मोठेपणा आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.